नमस्कार शेतकरी मित्र हो, नांदेड जिल्हा आणि तालुक्यातील लिमगाव येथील तळणी गावामध्ये आपण एका शेतीच्या प्लॉटला व्हिजिट द्यायला आलेलो आहे. तर तिथे आपले शेतकरी मित्र आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की मल्टीप्लायर वापरला नाही त्यांना काय विशेष फायदा झाला. सर नमस्कार.
सर नमस्कार सर. सर मी यशवंत किशनराव सावंत, मुकाम तळणी, पोस्ट लिमगाव, तालुका जिल्हा नांदेड. नांदेडपासून तेरा किलोमीटर माझं गाव आहे आणि मी आतापर्यंत दहा वर्षापासून शेतीची शेतामध्ये हळदीची लागवड करतो. पण या मल्टीप्लायरनं माझा जेवढा रिझल्ट किंवा माझं जेवढं मत बदललं आहे तेवढं आतापर्यंत कोणत्याही खतानं बदलले नाही. खूप खतं टाकले पण एवढा रिझल्ट चांगला आला नाही. यासाठी मला संदीप घाडगे सरांनी सगळ्यात जास्त मदत केली. त्यांनी मला जॉईन करून घेतलं मल्टीप्लायरला आणि त्यांनी मला खूप मदत केली. त्यांनी खूप सांगितलं की कसं पीक घ्यावं, कसं काय करावं. याच्याबद्दल मी संदीप घाडगे सरांचे पण आभार मानतो आणि फणसकर साहेबाचे पण आभार मानतो. त्यांनी माझ्या स्वतः आधी शेतामध्ये येऊन इतकं चांगलं केले. आणि मी शेतकरी बंधू, हे जे आहे हे आपल्याला इतर खताच्या किमतीपेक्षा खूप किंमत कमी आहे आणि याला वापरायचं म्हणजे खूप कमी कमी वापरायचं, जास्त वापरायचं नाही आहे.
तुम्हाला मल्टीप्लायर वापरल्याने काय फायदे झाले तुम्ही सांगू शकता का?
सर फायदे म्हणजे भरपूर फायदे झाले आहेत. कारण हळदीच्या एका एका हळदीच्या म्हणजे पानाची ग्रोथ खूप मोठी झाली आहे आणि खाली फुटवे एका एका जागी नऊ नऊ दहा दहा फुटवे आणि पुन्हा अशी हळद बाहेर निघायला लागली. एवढे मोठे मोठे फणं तयार झाले झाले तर फाळ तयार झाले तर किंवा घड तयार झाले तर की मलाच खूप आनंद व्हायला लागला की आपण हे औषध वापरलं, मल्टीप्लाय वापरलं, फवारणी केली आणि ड्रिचिंग केली. मग एका एकराला एक किलो महिन्यातून अर्धा अर्धा किलो एक तारखेला पंधरा तारखेला ड्रिचिंग वास्टर सोडा आणि त्याचा रिझल्ट म्हणजे भयानक रिझल्ट आलेला आहे. सर्व शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की सर्वांनी आता हे आपण जॉईन करायला लागलो तर सर्वांनी या कंपनीचा हे करावा. प्रत्येक पिकासाठी आहे, फक्त हळदीसाठीच नाही, प्रत्येक पिकाला आपण हे घेऊ शकतो. ऊसाला घेऊ शकतो, सगळ्याला घेऊ शकतो. यावर्षी मी ऊस लावला आहे, त्या ऊसाला मी शंभर टक्के वापरणार आहे, कारण ऊसासाठी इतकं चांगलं आहे. सरांनी सांगितलं हळदीसाठी चांगलं आहे, गव्हासाठी चांगलं आहे, हरभऱ्यासाठी चांगलं आहे. प्रत्येक पीक जे आपण घेतो ते आणि आपली शेती हे आपल्याला फक्त सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त सात वर्ष वापरायचे, त्याच्यानंतर आपली शेती पूर्णपणे हे होणार, त्याला खत टाकायची गरज नाही. पूर्ण शेती आपल्याला वाटेल तेवढं उत्पन्न तीन पट चार पट उत्पन्न आपलं वाढणार. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे की त्यांनी सगळ्यात जास्तीत जास्त मल्टीप्लायरचा वापर करावा आणि आपली शेती सुधारावी, आपलं जीवन सुधारावं. कारण शेतीला शेतकऱ्याचा शेतकऱ्याला शेतीशिवाय पर्याय नाही. त्यामुळं शेतीमध्ये जेवढं काही येईल तेवढं आपलं घर चालतं, आपला संसार चालतो, आपलं लेकीचे लेकीचे लग्न बाळ आपल्याला करावं लागतात. तर त्यासाठी हे सगळ्यात जास्त उत्पन्न देणारं उत्पन्न देणारं साधन आणि सगळ्यात जास्त मी तर पाहिले. आता माझं एवढं मी शिकलेलं आहे, एवढं मी फिरतोय महाराष्ट्र सगळ्या दोन तीन राज्यामध्ये फिरतोय मी, माझ्या नोकरीसाठी फिरत होतो, पण आता मी शेतीसाठी फिरलो तर मला इतका चांगला रिझल्ट आला या गोष्टीचा की सांगूच नका तुम्ही. तरी प्रत्येकाने मल्टीप्लायर वापरावं, सर्वांनी आपण सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त वापरावं.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर, thank you sir.